कल्याण युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. सध्या लोकसभेची निवडणूक सुरू आहे आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये विदर्भ आणि मराठवाड्यातल्या 8 जागावरती 26 एप्रिल 2024 रोजी लोकसभेची निवडणूक पार पडलेली आहे आणि महाराष्ट्रामध्ये एकूण लोकसभेच्या 48 जागा आहेत आणि त्यापैकी हिंगोली लोकसभेची नांदेड लोकसभेची एक महत्वाची जागा आहे आणि भारतीय जनता पार्टीकडून प्रतापराव चिखलीकर हे रिंगणामध्ये आहेत. याचबरोबर काँग्रेसकडून यशवंतराव चव्हाण हे रिंगणामध्ये आहेत. तर आपण कौल जनतेचा या कार्यक्रमाअंतर्गत जाणून घेणार आहोत की खासदार कोण होणार आहे, जनतेचा कौल कोणाला, येणारा भावी खासदार नांदेड लोकसभेचा कोण असणार आहे. काका, काय सांगाल, आपण कुठले?
आम्ही सोनखेडचे.
सोनखेडचे. तुमच्या इकडे कोणाची हवा आहे, कोणाला जास्त मतदान झालेलं असेल, लीड कोणाला आहे?
आमच्याकडे ते परभणीचे.
माहिती आहे, असंच बोला. हा.
परभणीचे साहेब.
हा?
परभणीचे.
म्हणजे कोण?
ते बंडू जाधव.
तुम्ही परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये का?
हा.
बरं, परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये तुम्ही कोणाच्या बाजूने कौल आहे तुमचा?
आम्हाला त्या उद्धव ठाकरे साहेबामुळे त्याच्याकडे द्यावं लागतं.
बरं, आता तुम्ही आता नांदेडला आलात, तुम्ही आता म्हणजे जे काय लोकसभेच्या निवडणुकीबद्दल तुमचं बोलणं चालू असेल इकडं, तर आपल्या नांदेड जिल्ह्यामध्ये कोण खासदार होईल?
सर, आता काय तेवढं माहित नाही. हा.
प्रतापराव चिखलीकर आहेत निवडणुकीमध्ये, जे की भारतीय जनता पार्टीकडून आहेत. याचबरोबर यशवंतराव चव्हाण जे काँग्रेस पक्षाकडून आहेत, तर कोण निवडून येईल?
आता यशवंतरावजी चव्हाण यांनी ते पहिले जे चांगलं काम केले त्याच्यामुळे ते हे होतात साहेब. आता अशोकराव तर आपल्याला पाहिजे होते पण नाही राहिले नाही ना.
ते भारतीय जनता पार्टीमध्ये गेले. काय तुमचं?
हा, मग आता अशोकराव चव्हाण तर होतं म्हणणं, मग आता आपल्या त्याला सोडून गेले, त्याच्याबद्दल आपण काय?
सोडून गेले का? बरं. काका, काय सांगाल की आता नांदेड लोकसभेची निवडणूक पार पडलेली आहे, इथं कोण निवडून येईल?
इथं वसंतराव चव्हाण.
काँग्रेसचे.
काँग्रेस.
आता तुम्हाला अजून एक प्रश्न विचारतो. अशोकराव चव्हाण जे की बडे नेते होते काँग्रेसचे, ते भाजपामध्ये गेलेले आहेत.
हा.
मग आता त्यांचं मत परिवर्तन, काँग्रेसच्या लोकांचं जे काही मत परिवर्तन भाजपामध्ये होईल का?
होईना ना.
जे ते गेलेले आहेत ना भाजपामध्ये, बरं, इथलचे विद्यमान खासदार प्रतापराव चिखलीकर होते याच्या अगोदर खासदार, त्यांचं काम कसं वाटते तुम्हाला?
भाजपमध्ये गेले तरी काही फरक पडणार काँग्रेस. एकदम बेकार काम.
विकास कामं झालेली नाहीत का?
काहीच नाही, फक्त दारूचे लायसन आणले, झालं, विषय खतम.
बरं, ते पुन्हा ते खासदार निवडून येतील का?
हा, 100% येणार नाही.
हा, नाही येणार.
100% येणार नाही. हा, लागते ना 100%.
काँग्रेसची जागा लागेल का? बरं, अजून एक विचारतो, भारतीय जनता पार्टीमध्ये म्हणजे एनडीए सरकारने पुन्हा एकदा 400 पारचा नारा दिलेला आहे, 400 पार होईल का?
हा, 400 पार तर होणार नाही, 40 बी होणार, कारण काँग्रेसचं बहुमत सरकार येणार.
राहुल गांधी प्रधानमंत्री होतील?
होतील होतील 100%.
बरं, नक्कीच आपण कौल या जनतेच्या कार्यक्रमाअंतर्गत नांदेड लोकसभा मतदारसंघामध्ये आहेत. नांदेड लोकसभेची निवडणूक 26 एप्रिलला पार पडलेली आहे. आता काय सांगाल, कोण निवडून येईल तुमच्या इकडे?
काय सांगावं आता आपण? काय सांगाय म्हणा आता आपले तर आपण नाहीत ना नांदेड मधले.
कोटा
ते हदगाव.
मध्ये हिंगोली लोकसभा, हिंगोलीमध्ये कोण निवडून येईल?
हा. नागेशराव.
नागेश पाटील आष्टीकर.
हा.
बरं, तुम्हाला एक विचारतो, तुमच्या हदगावमध्ये कोणाला लीड राहील?
ठाकरे, नागेश पाटील.
नागेश राहते.
आता हिंगोली लोकसभेमध्ये शिवसेना विरुद्ध शिवसेना, म्हणजे उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि त्याचबरोबर एकनाथ शिंदेची शिवसेना, दोघांची लढाई समोरासमोर आहे.
नागेश पाटील. उद्धव ठाकरे. असं का? काय माहित नाही बा, काय काय सांगावं तसं.
हा, कोण निवडून येईल? बरं, काय सांगाल? तर नक्कीच कौल जनतेचा या कार्यक्रमाअंतर्गत जनतेच्या प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आंबेवाले काका आहेत, आंबे विकणारे काका, कुठले आपण?
नांदेडचे.
नांदेडचे. कोण निवडून येईल?
आता निवडून काय, निवडून कोणी एक तर माणूस येणार आहे सगळ्यात.
येणार आहे, पण कोण येणार आहे तुम्हाला अंदाजा लावा की.
आता आता येईल. आता आंब्याला 160 मध्ये तर 50 20 ला मागायले तर सांगा.
ओपिनियन पोल सांगा,
हा,
कोण निवडून येईल?
अहो नाही हो, आंबा 260 मध्ये 50 लाच मागले, 120 ला मागला आंबा. काय भाव विकावा आंबा सांगा बरं, घेणार काही नाही.
हा, निवडून कोण येईल?
आणि निवडून काय, आंबाला निवडून दो.
नाही पण हे येत नाही ना सध्या इथं.
काँग्रेस आहे, काँग्रेस.
हा?
काँग्रेस, काँग्रेस.
काँग्रेस, यशवंतराव चव्हाण येतील का?
यार.
बरं, नक्कीच. आता काकाचं म्हणणं यशवंतराव चव्हाण येतील. आपण अजून काही व्यक्तींना विचारणार. दादा, काय सांगाल, कोण निवडून येईल नांदेड लोकसभेमध्ये?
चिखलीकर साहेबच येणार.
हा?
चिखलीकर साहेबच येणार.
पुन्हा भारतीय जनता पार्टी. आता इथं लोकं म्हणले काँग्रेस येईल.
येस. नाही नाही, त्यांचा खूप मोठा गैरसमज आहे.
हा, बरं,
चिखलीकर साहेबच येणार आणि यावेळेस पण नाही का बीजेपीची सरकार येणार.
बीजेपीच.
हो.
बरं, आता किती लीड नाही येतील अंदाजा?
काही सांगू शकत नाहीत, पण विजय नक्की आहे.
बरं, नांदेड शहरामध्ये कोणाला लीड भेटेल, भाजप की काँग्रेस?
भाजपच, प्रश्नच येत नाही.
भाजपलाच भेटेल का?
हो, बिलकुल.
बरं, तर अबकी बार 400 पार होईल का?
येस, 100% होईल.
बरं, शिवसेना फुटली, राष्ट्रवादी फुटली, फुटी मागे काय कोणाचा हात आहे?
हे आता ते तर काही सांगू शकत नाही त्या ह्याच्यावर, पण या गोष्टीबद्दल सांगू शकतो की बीजेपी ह्या पक्ष यावेळेस नक्की पूर्णपणे येणार.
हा. बरं, अजून एक लोकांचा एक प्रश्न आहे. भाजप म्हणते की भ्रष्टाचार मुक्त भारत, भ्रष्टाचार मुक्त आमचा पक्ष आहे.
हो.
तर जे की तुमच्या जिल्ह्यातले जे काही बडे नेते होते अशोकराव चव्हाण, त्यांच्यावर अगोदर भ्रष्टाचाराचे आरोप झालेले होते, परंतु त्यांना बीजेपी मध्ये सामील घेण्यात आलेला आहे. काय सांगाल?
काय नाही, त्यांना त्यांची इच्छा होती, कारण की बीजेपी हा पक्ष आज एका निष्ठेने एका चांगल्या प्रगतीपथावर असल्यामुळे त्यांचं मत ते झालंय की बाबा मी बीजेपी मध्ये जायला पाहिजे. त्यांनी भ्रष्ट होते किंवा नाही आहे हे अजून तर काही क्लिअर झालं नाहीये. आले तर खूप चांगलंच झालं.
बीजेपीनेच आरोप केलेले आहेत.
नाही नाही, केले होते, पण त्यांचं जे काही क्लीन चिट त्यांना भेटली आहे त्याच्यानंतरच त्यांना बीजेपी मध्ये एंटर केलेलं आहे.
हा. बरं, अजित पवार
त्यांचं मला माहित नाही.
तर नक्कीच अजून काही आपल्यासोबत लोक आहेत. नांदेड लोकसभेमध्ये कोण खासदार होईल?
चव्हाण साहेब,
अशोक, बरं, हे यशवंतराव चव्हाण.
यशवंतराव.
बरं, एक सांगा मला, काँग्रेसचे बडे नेते अशोकराव चव्हाण भारतीय जनता पार्टीमध्ये सामील झालेले आहेत, त्यांच्यावर अगोदर आरोप झालेले होते सिंचन घोटाळा असेल तर भाजपमध्ये सामील झाले, याच्याबद्दल काय सांगा?
आता ते कसं आहे बघा, तेवढं वरच्या गोष्टी करून काहीच फायदा नाही, सगळ्याला सगळ्याच गोष्टी माहीत आता आहे की नाही.
बरोबर. बरं, इथलचे विद्यमान खासदार प्रतापराव चिखलीकर होते, त्यांच्या कामाबद्दल काय वाटतं?
हा, काहीच काम नाही, काहीच काम.
काहीच काम नाही. बरं, निवडून येतील का?
ते सांगता येत नाही.
नाही सांगत. बरं, आपल्या एकूण महाविकास आघाडी असेल, महायुती असेल, उद्धव ठाकरेंची शिवसेना, शिंदेची शिवसेना, बरं खरी शिवसेना कोणाची?
सेना ठाकरेचीच.
ठाकरेची. बरं, फोडाफोडीच्या राजकारणामागे कोणाचा हात आहे?
आता सगळ्यालाच माहित आहे ना दादा, बीजेपी सगळं सरळ सरळ होय.
कुणाचा आहे? बरं, मराठा आरक्षणाचा काही परिणाम?
नाही, आता ते सध्या तर काही सांगता येत नाही, पण त्याचे परिणाम होणारच आता.
मनोजदादा जरांगे म्हणतात की ज्यांनी आपल्याला धोका दिला त्यांना पाडा.
तर ते त्याचा वैयक्तिक एका गटाचा असा प्रश्न आहे, त्याला आपण सर्वसामान्य करू शकत नाही.
बरं, नक्कीच आपण या कौल जनतेच्या कार्यक्रमाअंतर्गत जनतेच्या प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. काका, तुम्ही बोलले का? बोला, कोण निवडून येईल? नांदेडवाले भिवू नका, बेधडक बोला ना. काका, तुम्ही आपल्या कोण्या लोकसभेत मतदारसंघात इथलच्या का?
इथं नांदेडच्या.
नांदेडचे. नांदेडमध्ये कोण निवडून येईल?
हा?
नांदेडमध्ये कोण निवडून येईल?
नांदेडमध्ये कोण निवडून येईल?
म्हणजे भारतीय जनता पार्टीचा उमेदवार येईल का काँग्रेसचा येईल? कोण येईल?
काँग्रेस, काँग्रेस.
यशवंतराव चव्हाण.
हा.
बरं. काका, कोण निवडून येईल तुमच्या नांदेडमध्ये?
कोणी येते आता काय सांगू?
सांगा, सांगा.
हा?
कोण निवडून येईल? भाजपाचं सरकार येईल का काँग्रेस येईल?
काँग्रेस, काँग्रेस.
काँग्रेस, यशवंतराव चव्हाण. बरं, भारतीय जनता पार्टीचे प्रतापराव चिखलीकर विद्यमान खासदार याच्या अगोदर 5 वर्ष होते, त्यांचं काम कसं आहे?
कुठं आमच्या मतदारसंघातच आलं नाही ते काय.
आले नाहीत का?
भोकर मतदारसंघ आहे आमचा.
भोकर मतदारसंघ.
हो.
बरं, बरं, अशोकराव चव्हाण बीजेपी मध्ये गेले ते.
अशोकरावाचा बाल किल्ला आहे. हो, मग का जाईना आता आपल्याला काय आपलं घेऊन गेले का?
तुम्ही म्हणजे तुम्ही याच्या अगोदर त्यांच्या पाठीशी होता?
अहो, आम्हाला कोणताच पक्ष काही देईना.
हा.
आम्हाला नारळ छाटल्याशिवाय आमचं पोट भरणार. कोणताही पक्षी आम्हाला काही. आता नरेंद्र मोदीनं ते हे आणलंय, ते काय त्या मुद्रा लोन.
हा.
कोण्या मादरचोदाला भेटलं मुद्रा लोन? आम्हाला ते IT return मागाले. सरकारला कर्ज फेड भरायचं असल्यावर टॅक्स आम्ही तर उपडाय नारळ छाटीत होत्या.
हा.
हा?
म्हणजे मुद्रा लोन भेटले नाही का?
नाही, नाही भेटलं नाही, कोणालाच भेटलं नाही.
बरं, त्यामुळे तुम्ही काँग्रेसला मतदान करणार.
हा, काँग्रेसला मतदान आम्ही
बरं, नाही काका, आज बरं एक सांगा मला, अबकी बार 400 पार होईल का काँग्रेस, आपलं बीजेपी?
काय घेऊ जा ना आता काय होते.
उद्धव ठाकरे का एकनाथ शिंदे?
उद्धव ठाकरे.
बरं, हा, एकनाथ शिंदेनी शिवसेना फोडली, काय सांगा?
एकनाथ शिंदे की नाही? हो. आता ते द्यायचं त्याला माहित.
हा, बरं, नक्कीच आपण नांदेड लोकसभा मतदारसंघातल्या जनतेच्या प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न करतो आहोत. नक्कीच आपण काही जनतेकडून माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. या इकडं. काय सांगा, कोण निवडून येईल? निवडून कोण येईल आपलं तुमच्या लोकसभेमध्ये नांदेडमध्ये?
काँग्रेसचं वसंतराव चव्हाण.
वसंतराव चव्हाण. काय?
वसंतराव चव्हाण.
वसंतराव चव्हाण.
अजून काही जनतेच्या प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. लोकच नाही तिथं. काका, कोण निवडून येईल?
हा.
नांदेडमध्ये कोण निवडून येईल? नांदेडचा खासदार कोण होईल?
नांदेडचा?
हा. तुमच्या मनानुसार सांगा.
प्रताप पाटील चिखलीकर.
प्रतापराव चिखलीकर. बरं, इथलचे स्थानिक लोक, आम्ही काही लोकांशी बोललो, ते म्हणतात की प्रतापराव चिखलीकरांचं 5 वर्षातलं कामच नाही.
काम नाही?
हा, कामच केलं नाही म्हणा इथं.
काम नाही म्हणायचं.
लोक म्हणा इथं.
काम आहे की काम काम नाही, रेल्वे झालेलं आहे काम.
काय काय
हा?
रेल्वे झालं.
बरं, हे वसंतराव कोण्या याच्यावर येणार आहेत?
हा?
वसंतराव जे येणार आहेत कोणत्या हेतूने येणार आहेत?
तुम्हीच सांगा, तुम्हीच सांगा.
त्याने कोणतं काम केले सांगा ना. आमदार किती त्या तिकडचे आहेत, हे काय इथं हे नाहीत काय नाहीत.
हा. हा.
हा.
हा. बरं बरं, ठीक आहे. मग आता तुमचा कौल कोणाला आहे?
प्रताप पाटील चिखलीकर.
बरं, येतील का निवडून?
100%.
कोण्या मतदारसंघामध्ये जास्त लीड भेटेल?
ते एक सांगू शकत नाही.
इथलच्या
कट याच्यावर येऊ शकते.
बरं.